कोपरगाव शहरातील सचिन वॉच कंपनी या घड्याळाच्या दुकानात शुक्रवार दिनांक 18 रोजी मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी दुकानाचे शटर उचकटून रोख रकमेसह लाखोंच्या घड्याळाची चोरी केली होती. घटनेची माहिती समजताच त्या चोरीच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर आमदार आशुतोष काळे यांनी पोलीस अधीक्षक राकेश ओला व स्थानिक पोलीस प्रशासन यांच्याशी चर्चा करून तपासाबाबत सूचना केल्या होत्या. रविवार दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी चोरीची घटना घडलेल्या सचिन वॉच कंपनी या दुकानात जाऊन दुकान मालक लोहाडे बंधू यांच्याकडून घटनेची माहिती जाणून घेतली. यावेळी उपस्थित अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबुर्मे, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना तपासाला गती देऊन गुन्हेगारांवर पोलिसांचा वचक तयार करा व लवकरात लवकर चोरीच्या घटनेतील गुन्हेगारांना जेरबंद करा. कोपरगाव शहरातील गुन्हेगारांची पायमूळ शोधून काढून भविष्यात कोपरगाव शहरासह तालुक्यात अशा घटना घडणार नाही याची काळजी घ्या. नागरिकांना नेहमीच सुरक्षित वाटेल असे तालुक्याचे वातावरण निर्माण करा. अवैध धंद्याला लगाम लावून पोलीस गस्त वाढवा व अवैध व्यवसाय करणारा कोणत्याही राजकीय पक्षाचा कार्यकर्ता असो त्याची गय न करता कडक कारवाई करा, अशा शब्दात आमदार आशुतोष काळे यांनी पोलीस प्रशासनाला सूचना केल्या. यावेळी अपर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, पोलीस निरीक्षक संदीप कोळी, गोदावरी दूध संघाचे अध्यक्ष राजेश परजणे, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष काका कोयटे, महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव धरमशेठ बागरेचा, व्यापारी महासंघाचे सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते व व्यापारी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सचिन वॉच कंपनी या ठिकाणी झालेली होती. त्या संदर्भातल्या सूचना तशा मी कालच फोनवरनं अमितजींशी बोलून SP साहेबांशी चर्चा केलेली होती. तो आज या ठिकाणी भेट द्यायला आल्या कारणाने ॲडिशनल SP साहेबांना या ठिकाणी बोलवलं होतं. जो काही प्रकार घडलेला आहे, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी घडलेला आहे. ठीक आहे, एक टोळी त्यांनी जे सांगितली का अनेक ठिकाणी राज्यामध्ये औरंगाबाद असेल, जालना असेल, नाशिक असेल, या ठिकाणी त्या चोऱ्या झालेल्या होत्या आणि त्याच्यातलेच काही आरोपी या ठिकाणी आले होते. परंतु हा विषय फार मोठा गंभीर आहे. फार मोठ्या प्रमाणामध्ये जी काही चोरी झालेली ती रक्कम फार मोठी आहे आणि निश्चितपणाने एक मोठा फटका त्यांना आहे. आणि म्हणून याच्यामधून जे काही त्यांना CCTV footage असतील किंवा बाकीच्या यंत्रणा त्यांना याच्यामध्ये वापरायच्या आहे, ते वापरून लवकरात लवकर यांना न्याय मिळायला पाहिजे. जो काही मुद्देमाल किंवा जे काही रिकव्हरी त्याच्यामधून होईल, त्याचं लवकरात लवकर यांना कसं मिळेल याच्यासाठी मदत पोलीस यंत्रणेने केली पाहिजे. आणि एकंदरीत जे काही महिन्याभरापासून कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये जे काही गोष्टी घडताय, जो काही धाक पोलिसांचा राहिला पाहिजे तो धाक त्या ठिकाणी दिसत नाहीये. म्हणून त्या पद्धतीने सर्वांनी पोलीस यंत्रणेने, शहर असेल, ग्रामीण असेल, बाकीच्या यंत्रणेने त्या ठिकाणी कामकाज करावं. जे काही बेकायदेशीर गोष्टी चालू असतील, त्यांच्या निदर्शनात जिथे कुठे येत असतील त्याच्यावर कारवाई करावी. त्याच्यामध्ये कुठेही कोणत्याही कुठल्याही पक्षाचा असो, कुठल्याही राजकीय पक्षाच्या निगडीत असलेला नेता असो, कार्यकर्ता असो, काही जर चुकीचं घडलं तर त्याच्यावर कारवाई झालेली पाहिजे. त्याच्यामध्ये कुठेही भेदभाव न करता त्या पद्धतीने आपण कामकाज करावं. नागरिकांना सुरक्षित वाटेल, नागरिकांना या कुठल्याही गोष्टीमध्ये काही वाटणार नाही अशा पद्धतीने आपण सर्वांनी कामकाज झालं पाहिजे, कामकाज करावं अशा प्रकारच्या सूचना मी त्यांना दिलेल्या आहे. याच्या अगोदरही फोनवर अनेक वेळा त्यांची चर्चा झालेली. यावेळी समक्ष काही व्यापारी महासंघाचे अध्यक्ष काकाजी कोयटे यांनी त्यांच्या महासंघाच्या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे आणि बाकीचे सर्व व्यापारी या ठिकाणी आहेत. सर्वांच्या जे काही सूचना आहेत त्या पद्धतीने त्याच्यामध्ये लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे असं सांगितलेलं आहे.
कोपरगाव शहरामध्ये जो टायटन घड्याळ सचिन वॉच सेंटर जे आहे या ठिकाणी जी चोरी झालेली होती त्या अनुषंगानं काल फिर्यादी सचिन जैन, संजय जैन यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यासाठी पोलीस स्टेशन त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखा LCB यांची पथकं स्वतंत्ररित्या या गुन्ह्याचा तपास करत आहे आणि याचा पुढील तपास हे पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी भगवान मथुरे पोलीस निरीक्षक हे करीत आहेत.